नमस्कार मंडळी, तर नवीन ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आता इथे मी करते आहे प्रॅक्टिस, भजनची प्रॅक्टिस करते आहे. उद्या मी भजन स्पर्धेमध्ये भाग घेतला आहे, सो आम्ही तिथे जाणार आहे. टीम आहे, सो मला कोरस म्हणून तिथे जायचं आहे. मी झाली आहे रेडी आणि आता आम्ही निघालो आहे भजन स्पर्धेसाठी. आणि हा आउटफिट कंपल्सरी होता, सो मी हे घातलेला आहे. सो आता आम्ही सगळे निघालो आहे, तुम्हाला दाखवते आमच्यासोबत कोण कोण येणार आहे. तर जाण्या अगोदर आधी एकदा आम्ही सगळ्यांनी रिहर्सल करून घेतली, रियाज करून घेतला भजनाचा. तर आम्ही रेडी झालो आहे निघण्यासाठी. मी तुम्हाला इंट्रोड्यूस करते आमच्या ग्रुपशी. ही आहे मेन सिंगर मधुरा, ह्या आहेत आमच्या काकू आणि ही आहे तिची फ्रेंड, नाव सांग तुझं?
हाय.
वैष्णवी. आणि ह्या दोन छोट्या आहेत, ह्या पण खूप छान सिंगिंग करतात. नाव सांगा तुमची.
श्रेया.
तर आता आम्ही निघतोय. गणपती बाप्पा. तर पहिला पोहोचल्यावरती आम्ही रजिस्ट्रेशन करून घेतलं, त्यानंतर सर्वांसाठी नाश्ता होता, सो नाश्ता करून घेतला. इथे आम्ही आलेलो आहे, हे आहे तुळजाभवानी मंदिर. तिथेच आहे आमच्या, जिथे स्पर्धा चालू आहे तिथेच आहे बाहेर. मस्त इथला क्ला आजूबाजूचा परिसर खूप छान आहे. तर मस्त जेवण होतं, सर्वांनी जेवण करून घेतलं. तर बसून बसून खूप बोर झालं होतं, आमचा नंबरच येत नव्हता. ट्वेंटी सिक्सवाला होता बहुतेक, ते पार्शालिटी करत होते काय माहिती, पण आमचा नंबरच लवकर येत नव्हता. खूप कंटाळा आला होता आणि शेवटी एक अजून एक भजन झाल्यानंतर आमचा नंबर होता. फायनली भजन झाल्यानंतर आमच्या ग्रुपला ट्रॉफी मिळाली होती आणि मानधन मिळालं होतं. आलेलं आहे आता सगळं फंक्शन, आता आम्ही निघतोय. हे काका आणि काकू इकडे बॅग ठेवतात, पेटी ठेवतात तिकीट. आता आम्ही निघणारच आहे जस्ट. खूप कंटाळा आला आहे. आम्ही सकाळी आलेलो दहा वाजता आणि आता वाजलेत सहा. आता निघतोय आम्ही इथून. तर घरी भेटल्या, घरी गेल्यावरती भेटू. तर मंडळी मी आली आहे घरी. आता खूप जाम कंटाळा आलेला आहे आणि आता क्लास पण घ्यायचा आहे मला. माझा ऑनलाईन क्लास आहे, क्लास घ्यायचा आहे. त्यानंतर आता मी जेवायला जाणार आहे. भेटू थोड्या वेळाने. तर आता मी फ्री झाली आहे, जेवण वगैरे झालं. त्यानंतर आता माझी जप करून झाली, माळ जप करून झाली. मी स्वामी समर्थांचा जप करते, तो जप करून झाला. आजचा दिवस खूप बिझी गेला.
आजचा जो भजन समारंभ होता तो अभयसिंहराजे यांच्या जयंतीनिमित्त ठेवला होता. सातारा जिल्ह्यातील खूप खूप वेगवेगळ्या ठिकाणावरून लोक आले होते. एकूण फिफ्टी वन एकावन्न संघ आले होते भजनांचे. आमचाच नंबर आला, आमचा ट्वेंटी सिक्स नंबर होता, तोच आला किती वाजता, साडेपाच वाजता. तिथून पुढे ते कार्यक्रम खूप मोठा चालला, बट आम्ही थांबलो नाही, आम्ही आलो खूप थकलेली. त्यानंतर ट्युशन्स वगैरे घेतले. मी झोपायची तयारी करते, आता मी झोपणार आहे. उद्या पेपर आहे बायोलॉजीचा, अजून काहीच अभ्यास नाही आहे. उद्या उठून अभ्यास करणार आहे सकाळी लवकर. तर आता व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करायला विसरू नका. तुमचा आवडता पार्ट. तोपर्यंत शुभरात्री, बाय.